दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. ताई दादा मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. श्री गुरुदेव दत्त. बोला सर्वांनी श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त. बोला सर्वांनी श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. बोला सर्वांनी श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त. बोला सर्वांनी श्री गुरुदेव दत्त. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. बोला सर्वांनी ताई दादांनो मित्रांनो, शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. श्री गुरुदेव दत्त.
श्री गुरुदेव दत्त बोला सर्वांनी. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताई दादांना मित्रांनो. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त बोला सर्वांनी. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त बोला सर्वांनी. श्री गुरुदेव दत्त. बोला सर्वांनी श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त बोला बोला सर्वांनी. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त बोला सर्वांनी. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. सर्वांनी श्री गुरुदेव दत्त. चला, होय, लवकरच असते. आता मंदिरातनं जायचं, ड्युटीला जायचं असते. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. शुभ सकाळ सर्वांना. बोला सर्वांनी ताई दादा मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र बोला सर्वांनी.
जय शिवराय, जय महाराष्ट्र. ताई दादा मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताई दादांनो, मित्रांनो. शुभ सकाळ बोला सर्वांनी. जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी ताई दादांनो, मित्रांनो. हां, आलो की. जय शिवराय, जय महाराष्ट्र. ताई दादा मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना. बोला सर्वांनी. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना ताई दादा मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी, शुभ सकाळ. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना ताई दादा मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना. बोला सर्वांनी ताई दादा मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी ताई दादा मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना ताई दादा मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ. बोला सर्वांनी. ताई दादा मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना ताई दादा मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी. जय शिवराय, जय महाराष्ट्र. ताई दादा मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
शुभ सकाळ, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना. ताई दादा मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी. शुभ सकाळ सर्वांना, बोला सर्वांनी. ताई दादा मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना, बोला सर्वांनी. ताई दादा मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
आवाज दिला नाही.
म्हटलं चला मंदिरात नंतर जाऊन येऊया.